एक दिवस एक विचार या संवाद मालिकेत रोज मी आपल्याला पोस्टच्याद्वारे भेटतोय. पण आज माझ्या आयुष्यात घडलेला एक किस्सा तुमच्या सगळ्यांशी शेअर करावासा वाटतोय आणि त्यासाठी मला व्हिडिओ माध्यम सोयीचं वाटतंय, म्हणून मी आज व्हिडिओद्वारे तुमच्याशी गप्पा मारतोय. ही एकोणीसशे त्र्याण्णव सालची गोष्ट आहे. रात्रीचे आठ साडेआठ वाजले असतील. लिव्हिंग रूममध्ये मुलं अभ्यास करत होती. मुलीचं नाव श्रद्धा आणि मुलीचं नाव मुलाचं नाव साकेत. आणि मुलांची आई समोरच माझ्या स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती आणि मी टाइम्स ऑफ इंडिया वाचत बसलो. पेपर वाचत असताना श्रद्धा माझी मुलगी त्यावेळेला ती सहावीत होती, एकदम साकेतच चिडली, साकेत! मी एकदम पेपर बाजूला केला, बघतो तर साकेत तेव्हा एकोणीसशे त्र्याण्णव साली चौथीत होता. श्रद्धाची होमवर्कची वही फाडत होता. मी अवाक झालो, एकदम मला धक्काच बसला. काय करावं मला काही समजेना. श्रद्धा प्रचंड चिडली आणि तिकडनं मुलांची आई पण काही बोलणार इतक्यात मी तिला खुणावलं आणि गप्प बसण्यास सांगितलं. आणि मी श्रद्धाला लगेच समजावलं की श्रद्धा, आपण जरा वरती टेरेसवर जाऊया का, आपण जरा बोलूया आपण. आणि श्रद्धाला घेऊन मी टेरेसवर गेलो. श्रद्धाला बोललो, श्रद्धा तुला खरं सांग, आश्चर्य वाटलं ना की मी साकेतला काही एक न बोलता, काही न रागवता तुला गच्चीवर चल, मला तुझ्याशी बोलायचं आहे, हे ऐकल्यावर, हे पाहिल्यावर तुला आश्चर्याचा धक्काच बसला असेल ना? तू मनातनं रागावली पण असशील ना? तर ती लगेच म्हणाली, हो पप्पा, मला रागच आला आणि खरंच आश्चर्य पण वाटलं की असं काय करतात पप्पा, साकेतला काही बोलत नाही आणि मलाच वरती गच्चीवर चल म्हणतात. तर मी मी श्रद्धाला म्हणलं, श्रद्धा हे बघ, तू जर का मला म्हणत असशील की पप्पा तुम्ही खाली जाऊन साकेतला धपाट मारा, रागवा, तर मी आत्ता जातो, तुझं ऐकतो. पण त्यापूर्वी एक तुझ्याशी जरा माझं वैयक्तिक मत सांगू का? काय पप्पा? हे बघ, आपण आजारी पडलो तर आपल्याला पटकन बरं व्हायचं असतंय आणि आजकाल तू ऐकतेस, डॉक्टर पण पटकन अँटीबायोटिक काहीतरी देतात आणि आपल्याला बरं वाटतं की आपण अँटीबायोटिक घेतलं की आजारात पटकन बरे होतो. पण तू पेपरमध्ये वाचत असशील की अँटीबायोटिकचे साईड इफेक्ट्स पण होतात. मग मला असं वाटतं की जर का मी साकेतला खाली जाऊन जर का रागावलो, शिक्षा केली, तर ते अँटीबायोटिक इंजेक्शनसारखं होईल. त्याचे दूरगामी परिणाम हे साईड इफेक्टमध्ये मला नाही वाटत काही छान होतील. श्रद्धा ऐक ऐकत होती, तिचा चेहरा मी वाचत होतो, ती मी जे सांगतोय तिच्यापर्यंत पोहोचतंय हे बघितल्यावर मी तिला विचारलं, मग श्रद्धा तू काय करू, मी जाऊ का खाली? नाही पप्पा, तुम्ही म्हणताय ते खरे, पण तिला साकेतला काहीतरी तर सांगायलाच पाहिजे ना. म्हणजे असं कसं, म्हणजे वहीत जर का फाडून टाकली तर आज मला सगळं होमवर्क आता परत करावं लागेल आणि हे त्याच्या दृष्टीनं पण चांगलं का, असं काही करणं हे चांगलं का? श्रद्धा, मी साकेतला काहीच बोलायचं नाही किंवा काहीच सांगायचं नाही असं मी अजिबात माझ्या डोक्यात नाही. याच्यावर काहीतरी उपाय करावाच लागणार आहे, त्याच्याशी साकेतशी मला बोलावंच लागणार आहे. पण काय एक्झॅक्टली करायला पाहिजे ते मी अजून ठरवतो आहे आणि त्यासाठी मला तुझी मदत लागणार आहे. बाई पप्पा, मी काय मदत करणार? श्रद्धा, मी शाळेत तुम्ही दोघंही एकाच शाळेत जाता, शाळेत बरोबर जाता आणि शाळा सुटल्यावर बरोबरच एकत्र परत येता. तर या दोन तीन दिवसात शाळेत त्याच्या मनाविरुद्ध असं काही घडलं आहे का की ज्याचा राग आज तुझ्या वही फाडण्यामध्ये मधून व्यक्त झाला? श्रद्धा विचारात पडली. मला म्हणाली, नाही पप्पा, तसं तर काही घडल्याचं मला मला तरी दिसलं नाही. मग दुसरं परत मी श्रद्धाला विचारलं की श्रद्धा, ओव्हरऑल हा आपला साकेत तुला म्हणजे कसा, त्याचं जे वागणं आहे हे असं क्रिमिनल टाईप वाटतं का हा एक क्षणिक त्याच्या भावनांचा उद्रेक वाटतो? म्हणजे हा मुलगाच असा गुंड प्रवृत्तीचा असा तुला वाटतो का? नाही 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 पप्पा, ती माझी मुलगी लगेच म्हणाली, तसा तर खूप प्रेमळ आहे, ते त्याला नक्की शाळेत काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, कश कशावरनं तरी तो चिडला असेल, त्यामुळे त्यांनी रागाच्या भरात हे वही माझी फाडली असेल, पण तो मनाने चांगला आहे. तर मी तिला सांगितलं की श्रद्धा, आपण एक तीन चार दिवस जाऊ दे, या विषयावर मला साकेतशी नक्कीच बोलायलाच लागेल, पण त्याच्यावरती मी जरा विचार करतो, पण तू जरा शाळेतनं त्याच्या मित्रांकडं जरा मागोवा घे की जेणेकरून आपल्याला कळायला पाहिजे की काय घडलं, काय घडतंय शाळेत किंवा घरात, की ज्याच्यामुळे साकेत एवढा चिडचिड करतोय. तर मला श्रद्धा म्हणाली की मी पप्पा बघते, विचार करते आणि बघते मी त्याच्या मित्रांबरोबर असंच गप्पा मारता मारता काही मला क्ल्यू मिळतोय का पाहते. मग दोन तीन दिवसात मला श्रद्धा म्हणाली की पप्पा, तो शा शाळेमध्ये क्रिकेटच्या टीमची काहीतरी निवड झाली, त्याला पण निवडलं होतं क्रिकेटच्या टीममध्ये, पण नंतर कोणीतरी दुसऱ्या मुलाला निवडलं, त्यामुळे मुलं जास्त झाल्यामुळं साकेतचं नाव वगळलं आणि ज्या नवीन मुलाला क्रिकेटच्या टीममध्ये घेतलं तो वशिला लावून काहीतरी त्याला टीममध्ये प्रवेश मिळाला आणि त्यामुळे बहुतेक साकेत चिडला असावा.
हे ऐकल्यावर मी जरा त्याची लिंक लावत गेलो की त्याचा राग त्यामुळे तो चिडला असेल, कारण सगळ्यांनाच घरात माहिती आहे की त्याला क्रिकेटचा नाद प्रचंड नाद आणि टीममध्ये निवड झाल्यावर तो एकदम खुश झाला असेल आणि कोणीतरी वशिल्याने टीममध्ये घुसला आणि आपलं नाव वगळलं गेलं म्हटल्यावर तो चिडणं हे साहजिक आहे हे आमच्या लक्षात आलं. पण चिडणं लक्षात आलं म्हणजे काय, तो उप हा काही त्याचा त्याच्यावरती उपाय होत नव्हता. पण काय करायचं हा मात्र मी विचारात पडलो. मग चार पाच दिवस झाल्यावर मी म्हणलं आता आपण साकेतशी प्रत्यक्ष बोलायला हवे की एक्झॅक्टली त्याच्या मनात काय चाललं आहे, तो कशामुळे एवढा चिडला आहे की जेणेकरून त्यांनी ही होमवर्कची वही पप्पा आई सगळं घरात असताना त्यांच्यासमोर फाडून टाकली. म्हणून मी ठरवलं की आपण साकेतबरोबर काही नाही, मोकळ्या गप्पा मारायच्या. ती होमवर्कची वही फाडण्याची कृती होऊन तीन चार दव दिवस मध्ये गेल्यामुळे तो बऱ्यापैकी शांत झाला होता आणि माझ्या पण मनातल्या भावना बऱ्यापैकी स्थिरावल्या होत्या. त्याच वेळेला मी बोललो असतो तर कदाचित रागाच्या भरात काही बोललो गेलो असतो, पण आता चार पाच दिवस झाल्याने राग वगैरे मनात काही नव्हता. शांतपणे त्याच्याबरोबर बोलण्याच्या मनस्थितीत मी होतो. साकेतला मी म्हटलं, साकेत आपण जरा वरती गच्चीवर जाऊया का, मला तुझ्याशी जरा पर्सनल बोलायचं आहे. असं म्हटल्याबरोबर साकेतचा चेहरा खर्रकन उतरला. त्याच्या लक्षात आलं की आपण तीन चार दिवसापूर्वी जी होमवर्कची वही फाडली त्याच्याबद्दल आता आपल्याला पप्पा बोलणार, पप्पा रागवणार. मग आम्ही दोघंजणं वर गेलो. साकेत माझ्या समोरच बसला आणि मी बोलायला सुरुवात केली. त्याला म्हटलं मी, साकेत, आजच्या आपल्या गप्पांचा विषय काय हे तुझ्या लक्षात आलंच असेल, पण तुला एक गोष्ट सांगतो की हा आपल्या ज्या गप्पा होणार आहेत त्या तुला अगदी अनपेक्षित असणार आहे आणि काही गोष्टी मी तुला आधी सांगतो आणि नंतर तुझ्या परवानगीने पुढे जायचं की नाही हे मी ठरवणार आहे. तू म्हटला की पप्पा नाही, मला तुमचं काही ऐकायचं नाही, ही मिटिंग नको, तर मी मिटिंग तिथेच थांबवीन आणि आपण तो विषय सोडून देऊ, ते होमवर्क वही फाडली ते सोडून देऊ आणि आपण खाली जाऊ, तेव्हा तू रिलॅक्स हो. तेव्हा आधी मी फक्त मला एक तीन चार मिनटं बोलायला संधी दे आणि ते माझं बोलून झाल्यावर तू ठरव की आपल्याला मीटिंग पुढे कंटिन्यू करायची आहे का इथे थांबायचं आहे. हे म्हटल्यावर तो जरा त्याच्या मी चेहरा त्याचा वाचत होतो, तो जरा बऱ्यापैकी स्थिरावला. मग मी त्याला सांगितलं की साकेत, परवाचा तुझा जो वही फाडण्याचा पराक्रम मी ब बघितला त्यावेळेला मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. मग तो एकदम कान टक करून ऐकायला लागला. म्हटलं साकेत, मी तुझ्या एवढाच होतो, बहुतेक चौथी पाचवीत असेल. मामाच्या गावाला म्हणजे मुरबाडला आम्ही क्रिकेट खेळत होतो. आम्ही पाच सहा जणं क्रिकेट खेळत होतो आणि मी बॅटिंग करत होतो. आता साकेतचा क्रिकेट हा आवडीचा विषय, त्याचा आवडीचा खेळ, आणि आपले पप्पा पण मामाच्या गावाला क्रिकेट खेळत आहेत म्हटल्यावर त्याला जरा इंटरेस्ट आला. म्हटलं साकेत, मी फोर मारली, अशी जोरात शॉट मारला आणि तो बॉल खूप लांब गेला आणि तिकडनं एक समोर झोपडपट्टीमधला एक मुलगा आला आणि त्याने तो बॉल घेतला आणि आम्हाला तो बॉल देत ना आणि भांडायला लागला. भांडायला लागल्यावर मी असा चिडलो आहे, तर तिथं मला खाली एक दगड दिसला, तो दगड घेतला आणि मी भिरकावला त्याच्या, त्याला मारला त्याला. तो नेमका तो दगड त्या डोळ्याच्या खाली लागला आणि त्याला रक्त यायला लागलं. आणि तो रडत रडत आई आई करत रडत रडत त्या झोपडपट्टीमध्ये गेला आणि त्याच्या आईकडे गेला. आणि आम्ही आपलं म्हणलं जाऊ दे, आम्ही आपला परत खेळ चालू केला. पण पाच मिनिटात मला परत तो मुलगा आईला घेऊन येताना दिसला. ते बघितल्याबरोबर मात्र माझं धावत दणाणलं. मग मी घरात गेलो आणि पळत पळत वरती तिसऱ्या मजल्यावर जाऊन एका रूममध्ये पलंगाच्या खाली जाऊन लपलो.
साकेत अगदी मन लावून ऐकत होता. त्याला आश्चर्यच वाटलं. आणि साकेत काय सांगू तुला, माझी घाबरून घाबरून गेलो होतो मी. तो त्या झोपडपट्टीतला मुलगा, त्याची आई आणि माझी आजी दिलीप दिलीप करत सगळा घर शोधत होत्या. शोधत शोधत त्या तिसऱ्या मजल्यावर आल्या. मी पलंगाखालून मला ते दिसत होत्या, पण त्यांना त्यांनी काही पलंगाखाली पाहिलं नाही. शेवटपर्यंत मी काही त्यांना सापडलो नाही. मग शेवटी ती झोपडपट्टीची मुलगा आणि आई गेल्यावर मग मी घाबरत खाली गेलो. त्यावेळेला आजी मला पाहिल्याबरोबर आजी मला खूप रागावली. असं करायचं असतं का दिलीप, वगैरे वगैरे वगैरे. मग मी त्याला सांगितलं की आई आई तो मुलगा आम्हाला नेहमीच त्रास देत असतो. पण तू तू आजी म्हणाली, तो दगड मारला आणि तो डोळ्यात त्याचा डोळ्यात गेला असता आज तर काय झालं असतं? तर नाही म्हटलं आईला, मी आजीला म्हटलं मी सॉरी आजी, नाही आता मी परत नाही असं करणार, पण ते रागाच्या भरात माझं झालं, पण असं मी करायला नको होतं. तर साकेतला म्हटलं, साकेत तुझी पण त्यावेळेला मी त्या झोपडपट्टीच्या मुलावर नेहमीच त्रास देत होता, त्याच्याबद्दल माझ्या मनात राग होता, त्यामुळे मी ते दगड फेकून त्याला मारला. त्यावेळा तेव्हा तू पण परवा जेव्हा श्रद्धाची होमवर्कची वही फाडली ते मला एवढं महत्त्वाचं वाटत नाही. तर मला महत्त्वाचं काय वाटतंय की तुझ्या मनात श्रद्धाबद्दल काहीतरी राग आहे किंवा ओव्हरऑल शाळेत काहीतरी असं घडतंय की जे तुझ्या मनाविरुद्ध घडतंय, तुला आवडत नाही आहे, तुला त्यामुळे राग येतोय, किंवा आईकडून माझ्याकडून काहीतरी अशा गोष्टी होत असाव्यात तुझ्या मनाविरुद्ध की त्यामुळे रागाच्या भरात तर तू होमवर्कची वही फाडली नाही ना, हे मला फक्त जाणून घेण्याची प्रामाणिक इच्छा आहे. तर आता तू म्हणत असशील तर आपण ही मीटिंग पुढे कंटिन्यू करू, पण तुला एक मी प्रॉमिस देतो की मला कुठलीही तुला पनिशमेंट वगैरे करायची नाही आहे. मला फक्त तुझ्या मनातलं काय ते जाणून घेण्याचीच फक्त इच्छा आहे आणि त्याच्यामधून मला काही मदत करता आली, त्याच्यावर काही उपाय शोधता आले तर ते करण्याची माझी इच्छा आहे. बाकी पनिशमेंट करणे, रागावणे असा कुठलाही त्याच्या मागे माझा हेतू नाही.
तर आपण पुढे जाऊया का? मी साकेतला मुलालाच विचारलं. तर आणि त्याला मी प्रॉमिस केलं की साकेत, माझ्याकडनं पण काही चुकत असेल, आईकडनं पण काही चुकत असेल, तुला काही गोष्टी आमच्या दोघांच्या किंवा श्रद्धाच्या पटत नसतील तर मला स्पष्ट सांग, मला काहीही वाटणार नाही. मला जर का योग्य वाटल्या तर मी तसंच सांगेन, मला माझी चूक वाटली तर ते पण मी कबूल करीन, पण त्या तुला मी त्याबद्दल रागावणार नाही, हे माझं तुला वचन आहे. मग आता ही मीटिंग कंटिन्यू करायची का नाही? तू म्हणत असेल तर आपण इथंच थांबूया. नाही पप्पा, मी बोलू बोलतो. मग साकेतनी मला काय उत्तर दिलं हे आपण आता पुढच्या एपिसोडमध्ये पाहूया. पण आत्ता मात्र मी इथेच थांबतो. पण त्यापूर्वी ही गोष्ट मला का सांगावीशी वाटली, तर सध्या एक दिवस एक विचार संवाद मालिकेत Action-Reaction-Loop या विषयावरती मी लिहितोय, पोस्ट टाकतोय. ॲक्च्युली म्हणजे या हे ही पोस्ट टाकताना मला तो म आयुष्यात माझ्या घडलेला खरा खोटा किस्सा कनेक्ट झाला. पण त्यावेळेला मला काही हे Action-Reaction-Loop माहिती नव्हतं. पण त्यावेळेला या मुलाबरोबर हा जो प्रसंग हाताळताना नेहमीची सारखी टिपिकल ॲक्शन मी घेतली नाही किंवा पनिशमेंट कर, रागाव, धपाटा मार, हे न करता हा किस्सा मी कसा हाताळला हे मला त्या ॲक्शन रिॲक्शन हे जे मला सूत्र सापडलं ते मला त्यावेळेला माहीत नव्हतं. पण हे याच्यावरती पोस्ट टाकताना मला भूतकाळातली ती गोष्ट कनेक्ट झाली. तर हा पुढे प्रसंग मी कसा हाताळला हे आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहूया. आत्ता मात्र मी इथे थांबतो.